हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर मी सोनिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या छान खास अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे की आम्ही भारतात आलेलो आहोत. तर आल्यापासून आमची फक्त धावपळ सुरू आहे. त्यामुळे म्हणजे ब्लड टेस्ट वगैरे जे काही आमचं असतं, डॉक्टरला कन्सल्ट करणं वगैरे, ते हे सारं काही आमचं सुरू आहे. त्यामुळे मला अजिबात वेळ मिळत नाही आहे video शूट करण्यासाठी, कारण ती आधी कामं करून घ्यायचे. एक महिन्यासाठी फक्त आलो आहे आणि खूप सारी कामं असतात. तर ते सगळं आमचं सुरू आहे. आणि तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून पण दिसत असेल की खूप जास्त थकली आहे, कारण दिवसभर धावपळच सुरू आहे. आणि आत्ता आम्ही निघालेलो आहोत तर आमच्या फ्रेंड्ससोबत ट्रिपला आणि 4 दिवसांची ट्रिप आहे. तर पुढे तुम्हाला बघायलाच मिळेल आणि मी कुठे चालली आहे आणि कोणासोबत चालली आहे आणि आम्ही किती लोक आहोत, हे सारं काही मी तुमच्यासोबत पुढे शेअर करेन. पण सगळ्यात आधी आत्ता आपण ना निघालो आहे, कारण खूप लेट झाला आहे. रात्री 11:30ची आपली ट्रेन आहे आणि आता झाल्यात 10:45. तर मी आता पळते, निघते आणि मग तिथे रेल्वे स्टेशनवरती जाऊन मग मी तुमच्याशी बोलते. इथे मायू आहे.
हाय.
हॅलो.
आयपॅड आणला ना.
दिसतच नाही. हा, दिसलं दिसलं. मंदार, मंदार पळाला.
टनल बाना, टनल बाना. डेस्टिनेशन तर मोजकेच आहेत सुट्ट्यांमध्ये जायला, लोक तिकडेच जातात.
सो आता आम्ही ना इथे बसलेलो आहोत, म्हणजे आम्ही आलेलो आहोत.
रियान दादा, रियान दादा वरती ये, मग आपण मस्त बोलूया.
खोकला झाला. नाही नाही, हा हा, शिवडी शिवडी शिवडी, नायगाव नायगावला.
Merry Christmas. Merry Christmas. Merry Christmas. Merry Christmas. Merry Christmas. Mama, Merry Christmas.
सो गुड मॉर्निंग सगळ्यांना. दुसरा दिवस आहे आणि काल आम्ही बराच लेट झालो, सगळे एकत्र भेटलोत आणि गप्पा झाल्यात आणि झोपून घेतलं कारण खूप लेट झालेला, तरी 2 वाजले झोपायला. सो आता आम्ही निघालेलो आहोत कोकणात आणि कोकण ट्रिप असणार आहे आणि तिथे जाऊन आता आपण काय काय मजा करणार हे मी सारं काही तुमच्यासोबत शेअर करेन. पण आता उतरायचं आपल्याला. सो आता सगळे रेडी झालेत आणि बघूया आता पुढचा प्रवास मी तुमच्यासोबत सारा काही शेअर करेनच. चला, इथे सर्वांचा ब्रेकफास्ट सुरू आहे, घरून बनवून घेऊन आलेले आहेत, तर ते सँडविचेस खात आहेत. आणि काही लोक अजून झोपलेत. आता चहा घेतली आणि थोडं फ्रेश होण्यासाठी चहा घेतो.
6 चाय. 10 रुपये, 60 रुपये हुआ.
आपण कधी उतरणार?
होने के बाद क्या?
कणकवलीला आपल्याला तयारी करायला लागेल ना, बॅगा काढा.
ए अर्जुन, कणकवलीला रेडी राहा. कणकवलीला रेडी राहा म्हंटल.
मग तेच बोललो.
कोरस लगेच येतं, जास्त वेळ नाही लागत.
मग तेच बोलतोय.
हो.
बाजू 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 बाजू, त्यांना जाऊ दे, त्यांना जाऊ दे.
एवढी बॅग घेऊन आलाय.
Good morning.
So इथे रियान बसलाय आणि बाकी सगळ्या जणी इथे वरती आहेत. कुठे गेल्या ह्या? ए तो पिलो काढा, पिलो. आणि आता छान दिसत. आता हाय करा सगळ्यांनी. अद्वैत, अद्वैत इकडे ये सगळ्यांना. ए हाय कर, हाय कर ना असं, हाय. <laughs>
आज मालवणला जातोय.
पण आता
पहिले सिंधुदुर्ग आणि उद्या आम्ही मालवणला जाणार.
हो ना, मजा करणार ना आपण खूप जास्त.
पहिले आम्ही देवळात जाणार आणि आम्ही ट्रेन मध्ये जाणार.
आता ट्रेनमध्ये आणि आता आपण उतरणार आहोत ना, आणि तिथून आपण कसं जाणार? तिथून कसं जाणार?
travel बस.
मला पण नाही माहिती. जाऊ दे, आपण त्यांना सांगू हो ना नंतर आपण. एक्सायटेड आहेस ना तू खूप जास्त? सो आम्ही फायनली इथे आता स्टेशनवरती उतरलोय आणि आता कुठे जाणार आहोत ते आम्ही तुम्हाला पुढे सांगेनच, कारण मला अजून काही माहिती नाही आहे. तर कुठे जाणार आहोत आपण आता तुम्ही सांगा.
आणि आता इथून कसं travel करणार आता आपण?
आता आपण बसने जाणार आहोत, टेम्पो ट्रॅव्हलर.
<laughs> आणि इथे इथे अजून इथून. हा बोला बोला. लाल डब्बा नाही, लाल परिणे. बरं चला. आणि इथे हिरो. हा हाय. <laughs> चला.
थंडी वाजते का? हा, दहा खाणं वाटतंय. कॉटनचा फील आला.
आपण सिंधुदुर्ग स्टेशनवरून बाहेर आलोत आणि आता इथून ना आपण ही गाडी बुक केलेली आहे. म्हणजे आपण आता 3-4 दिवस जितके दिवस आपण इथे राहणार आहोत ना, तर ह्या गाडीने आपण प्रवास करणार आहोत. आणि आता आली आपल्या घ्यायला, तर आता आपण सामान त्यामध्ये ठेवू आणि आता पळूया आपण.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती,
ज्ञानदेव
आणि बॅग.
ह्याच्यात पण हाय करा मागे.
बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
जय.
गजानन करीतो वंदना, गजानन करीतो वंदना, तुम्ही नाचत गातच या अंगणा, तुम्ही नाचत गातच या अंगणा, करीतो वंदना, गजानन करीतो वंदना. गोमू माहेरला जाते हो नाकवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा.
सो आता फायनली आपण आपल्या स्पॉटवरती आलेलो आहोत आणि सगळे ना आता ब्रेकफास्ट करण्यासाठी, कारण ब्रेकफास्टचा टाईम होत आला आहे, 11 वाजलेत आणि त्यामुळे मग सगळे ना ब्रश वगैरे करून पहिला आम्ही ब्रेकफास्ट करायला आलोत आणि सगळे ते मागे ब्रेकफास्ट करतायत सगळे. आणि इथे समोरच बीच आहे, त्यामुळे लोकेशन पण खूप सुंदर आहे. समोर बीच आहे आणि इथेच आपण इथे मागे आहे ना हे आपलं रिसॉर्ट आहे, म्हणजे इथे आपण राहणार आहोत. तर ते मी तुम्हाला पुढे दाखवेनच, पण आता आधी ना ब्रेकफास्ट करून घेते आणि मग मी तुमच्याशी बोलते. पोहा खाऊन बघ कसं आहे. कसं आहे मायू? यमी.
हे सगळ्यांनी इकडे बघा, हे सगळ्यांनी इकडे बघा.
इथे मंदार काय खातोय? मंदारसाठी स्पेशल आहे कांदा भजी.
इकडे या, इकडे मालवणचे चमचमीत कुरकुरीत असे खुसखुशीत असे कांदे पोहे खायला.
पण पण तू हे का काढून ठेवलंयस? पीनट्स.
हे दाखवतो तुम्ही भरपूर खाल्ले, भरपूर खाल्ले आणि उरले थोडेसे.
पीनट्स खूप खाल्ले. इथे गरमागरम कांदा भजी पण आहे. कसं आहे ब्रेकफास्ट, कसा आहे? Yummy yummy. सगळ्यांना भूक लागली, ऍक्च्युली खूप भूक लागली. आणि मग आता माझ्या डोळ्यात काहीतरी गेलं, कारण इथे बाजूला सँड आहे.